हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस आहे. आज गुरुचरित्र प्रा पारायणातील नेमून दिलेले अध्याय होते दहा ते एकवीस. माझं पारायण सकाळीच झालेलं आहे. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात आपण माता महालक्ष्मी बरोबरच मा माता अन्नपूर्णेचीही पूजा करायची आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच का मी त्याचा डिटेल व्हिडिओ कर करणार आहे म्हणून. तर माता अन्नपूर्णेची ही मार्गशीर्ष महिन्यात पूजा का करायची? तर माता अन्नपूर्णेचा म्हणजे जन्म या मार्गशीर्ष महिन्यात झालेला आहे, म्हणजे म्हणून मार्गशीर्ष महिन्यात माता अन्नपूर्णे. तर मी माता अन्नपूर्णेची ही मार्गशीर्ष महिन्यात कशी पूजा करते, तर मी माता मा अन्नपूर्णेची ही आपला जो किचन ओटा आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दा म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवतेच तर मी कसं करते. तर जे आपला किचन ओटा आहे तिथे मी वस्त्र पाट वगैरे अंथरून तिथे तामणात देवी आईला म्हणजे अन्नपूर्णेला ठेवून तिच्यावर तिला धूप दीप लावून आणि तिच्यावर कुंक अक्षतां, जसं आपण महालक्ष्मीवर किंवा कुलदेवतेच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर जसं कुंकुम अर्चन करतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात जन्मोत्सव, मातेचा जन्मोत्सव म्हणून अन्नपूर्णा, अन्नपूर्णा म्हणजे ती आपल्याला अन्न पुरवते, धन धान्याची देवता आहे, म्हणून तिच्यावर आपण अक्षतांचं म्हणजेच तांदळाने अर्चन करायचं. ता म्हणजे अन्नपूर्णा मातेवर तांद असे चिम जसं आपण कुंकुम अर्चन करतो त्याप्रमाणे तांदळाचं अर्चन करायचं. आणि तांदळाचं अर्चन म्हणजे पूर्ण देवी देवीच्या मानेपर्यंत येईल एव एवढं आपण तिच्यावर तांदूळ अर्चन करायचं असतं. आणि हे तांदूळ अर्चन करताना आपण ओम अन्नपूर्णाय माताये नमः किंवा अन्नपूर्णा माता की जय, अन्नपूर्णा माता की जय किंवा अन्नपूर्णा माताये नमः असा मंत्रजाप करून असं अर्चन करू शकतो. आणि या माता म्हणजे हे पूजन का करायचं, तर एका माता अन्नपूर्णेला पूर्ण म्हणजे मातेविषयी अन्नपूर्णाविषयी आपली जी कृतज्ञता आहे जी तू बाबा तू आमच्या घरात असेच धनधान्य राहू दे, कधीही अन्न धान अन्नधान्याचा तुटवडा येऊ नये आणि जे आतापर्यंत दिले त्याची कृतज्ञता म्हणून तू आमच्यावर तुझी अशी कृपादृष्टी राहू दे म्हणून एक कृतज्ञता म्हणून मातेचे हे मार्गशीर्ष महिन्यात असं तांदूळ अर्चन करून अक्षता अर्चन करून म्हणून पूजन करायचं असतं.
तरी मी पुढच्या व्हिडिओमध्ये हे मी कसं पूजन करते ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हा व्हिडिओ आहे तो गुरुवारची माझी देवपूजा झालेली तोच आहे आणि त्याच दिवशी मी देवी आईचं म्हणजे अन्नपूर्णा मातेचं अक्षता अर्चन करते मार्गशीर्ष महिन्यात. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. तर मी येथे दर गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात अशा प्रकारे ओटा स्वच्छ करून त्याच्यावर पाट आणि त्याच्यावर वस्त्र ठेवून नंतर तामण ठेवते आणि तामणात मग अन्नपूर्णा मातेची हे वि म्हणजे विड्याचं पान मी खाली ठेवते आणि त्याच्यावर अन्नपूर्णा मातेसाठी आसन ठेवते आणि त्यावर अन्न त्यावर म्हणजे आपली जी अन्नपूर्णा मातेची वाटी आहे ती ठेवायची. त्याच्यात आधी थोडंसं हळद कुंकू आहे वाहून घ्यायचं आणि त्यानंतर आपली जी अन्नपूर्णा माता आहे ती ही आपल्या त्या वाटीमध्ये ठेवून द्यायची अशा प्रकारे. आणि मग त्यावर अक्षता अर्चन आपण कर करायचं. अक्षता अर्चन करताना आपण ओम अन्नपूर्णे पूर्ण माते नमा, अन्नपूर्णा माते की जय किंवा जो ग गायत्री अन्नपूर्णा मातेचा गायत्री मंत्र आहे तोही म्हणू शकतो. तो मंत्र असा आहे, श्री रीम क्लीम नमो भगवते अन्नपूर्णे ममाभिलषितमन्न देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती. हा मंत्र तुम्ही अन्नपूर्णेचाही म्हणू शकता किंवा साधा अन्नपूर्णा माता की जय किंवा अन्नपूर्ण ओम अन्नपूर्णा माते नम असं म्हणूनही अर्चन करू शकता. अन्नपूर्णा मातेचा गायत्री मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला, जर अशा प्रकारे तुम्ही अन्नपूर्णा मातेचे अक्षता अर्चन केलं तर अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि अन्नपूर्णा माताही आपल्याला प्रसन्न राहते. आणि ही पूजा अन्नपूर्णा मातेची पूजा अशा का करायची, तर आपण तिच्याविषयी असलेली आपली कृतज्ञता व्यक्त करायची किंवा म्हणून अन्नपूर्णा मातेची मार्गशीर्ष महिन्यात मी तरी अशी ही पूजा करते. आणि मग फुलं वगैरे दाखवून धूप लावून अगरबत्ती लावून नमस्कार करून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी अन्नपूर्णा मातेची दर गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात ओट्यावर पूजा करते आणि दोन दिवस ठेवते, म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार. शुक्रवार ही अन्न माता अन्नपूर्णा मातेचा दिवस म्हणून मानला जातो. चला मग ह्याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा एकदा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री स्वामी समर्थ.